ज्याच्या ठिकाणी संशय आहे त्याच्या मनाला काही केल्या पटत नाही. जो जन्मतःच आंधळा असावा त्याला रात्र आहे का दिवस आहे हे कळत नाही. याचं कारण त्याचं आंधळेपण, तसं संशय हे कारण. या संशयामुळं आणि काही मंडळी नक्की अशी असतात, तुम्हालाही माहीत असतील किंवा भेटली असतील, की भगवंत सांगतायत ना त्या ज्ञानाची त्यांना आवडच नसते. त्यांना आपलं त्यांचं जे जीवन आहे ते जीवन बरं वाटत असतं आणि या ज्ञानावर म्हणजे अशा प्रकारचं ज्ञान असतं यावरच विश्वास नसतो. Dnyaneshwar maharaj असं म्हणतात की त्यांचं जीणं काय, त्या जिण्यापेक्षा एक वेळ मरण चांगलं असं ते म्हणतात. कारण जीणं त्यांचं म्हणजे भौतिकामध्ये रमणं, रममाण होणं आणि रममाण होऊन आपल्या स्वतःच्या देहाचा, इंद्रियांचा पुढं पुढं नाशच करत जाणं. भोगाच्या ज्या ज्या कल्पना आहेत त्या त्या कल्पना नंतर नंतर आरोग्याला घातकच होतात. खाण्याच्या कल्पना असतील समजा, अगदी खाण्याचा विषय जरी म्हटला की जातो हॉटेलमध्ये, जेवतो वारंवार आणि पैसे खर्च करायला त्याला कमी नाही आहेत, तर त्याचं आरोग्य लवकरात लवकर बिघडतं. त्याला आपण भोग भोगतोय असं वाटतं. माझा एक मित्र होता, तो पुण्याला शिक्षणासाठी म्हणून आला. तेव्हा आमच्या इथं खेडला राजगुरुनगरला कॉलेज नव्हतं, त्यामुळे एकतर मंचरला तरी जायला लागायचं किंवा पुण्याला यायला लागायचं. जे ही गोष्ट मला नंतर कळली, कारण आमची बदली झाली वडिलांची बारामतीला.
इथंही सहकारनगरमध्ये संस्कृत ची एक शाळा आहे, काय नाव तिचं, विद्या विकास. तर तिथं मला पारितोषिक वितरण समारंभाकरता बोलवलं होतं आणि तिथं जो मुलगा होता पारितोषिक घेण्यासाठी आला, त्याला मी त्याच्या वडिलांबद्दल विचारलं. मी म्हटलं की अरे तू यांचा मुलगा म्हणजे तुम्ही खेडचे का? तर तो म्हटला हो. तुझे वडील माझे चांगले मित्र, त्याला म्हटलं लहानपणीचे. सगळा कार्यक्रम झाल्यावर तो मला भेटला मित्र. थोडा वेळ आम्ही खुर्चीत बाजूला बसलो बोलत. त्याच्या दोन्ही डोळ्यांना दिसत नव्हतं. तो ती पांढरी आणि लाल असते काठी ती घेऊन आलेला होता. मी त्याला म्हटलं असं कसं झालं? आई शिक्षिका, मामा शिक्ष शिक्षक, घर खूप चांगलं. तर म्हणाला काय नाद लागला, पुण्यात आलो आणि सगळे सिनेमा पाहायचे, म्हणजे सकाळचा मॅटिनी, तीनचा, सहाचा, नऊचा. आईवडिलांना घरी पत्ताच नाही हा पुण्यात काय करतोय. हळूहळू माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. म्हणाला इतका नाद लागला, हे थिएटर झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, पैशाला कमी नाही, पण त्याच्यात डोळ्यातून पाणी काय येते असं म्हणता म्हणता ते खूपच वाढलं. म्हणजे साधं कोणाकडं पाहायचं झालं तरी कठीण जायला लागलं. उन्हात जाणं तर अशक्यच झालं. बाहेर रस्त्यावर डॉक्टरांना दाखवलं तेव्हाचा काळ तसा उपयोग झाला नाही. हळूहळू करून दोन्ही डोळ्यांची दृष्टी गेली. कोणताही विषय जास्त तुम्ही सेवन करून बघाच. या ज्ञानाची आवड नसेल तरी संयमित जीवन पाहिजे एक वेळ. म्हणजे आत्मज्ञानाची आवड प्रत्येकाला असते असं नाही, पण जास्त खाऊन बघा, अति फिरून बघा, जे जे भोग म्हणून माहीत आहेत ते जरा जास्त करून बघा, तुमचं शरीर संपल्याशिवाय राहणार नाही. त्या भोगाचा आनंद किंचित काळ प्रत्येक वेळेला मिळेल, पण प्रत्येक वेळेला शरीराचा ऱ्हासच होईल. म्हणून ज्ञानाची आवड, या ज्ञानाची आवड म्हणजे ज्या ज्ञानाबद्दल ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे. हे ज्ञान, त्याची प्रतिष्ठा जर हृदयाच्या ठिकाणी झाली, हृदय म्हणजे हे पण इथं, तर शांती, शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. मग आत्मबोधाचा विस्तार खूप प्रगट होतो. आधी अंकुर असतो, म्हणजे अहम ब्रह्म एवढंच त्याला समजतं. प्रत्येक वेळेला ध्यानामध्ये आपण शांत स्वरूप ब्रह्म अशी भावना त्याची होते. आणि मग नंतर मग जेवती वास पाहिजे तेवती शांतीची देखीजे. मग जिथं जाईल, ब्रह्म आणि शांती समानार्थी शब्द, मग जिथं जिथं जाईल, जे जे पाहिल, जे जे करेल, ज्या ठिकाणी असेल, तर तिथं तिथं तो त्या शांतीमध्ये किंवा ब्रह्मभावनेमध्येच राहतो. तेथ आपपरू नेणीजे निर्धारिता. आपला आणि परावा ही गोष्टही संपून जाते, कारण देहालाच आपलं म्हणणं त्यांनी सोडून दिलेलं असतं. मग देह संबंधितांना आपलं व्यवहाराकरता म्हणायलाच पाहिजे. जसं हे जाकीट कोणाचं आहे असं जर म्हटलं तर मी माझं आहे असं म्हणणारच. आणि सरांना विचारलं की त्यांचा स्वेटर, तर ते म्हणतील माझा आहे. हे व्यवहारामध्ये चालेल, पण आपपर ही जी भाषा आहे, ही हे जे बोलणं आहे, तर ते एकत्वाच्या अनुभवामुळं नाहीसच होऊन जातं. ऐसा उत्तरोत्तरू ज्ञानबीजाचा विस्तारू, जे जे अंकुर रूपाने होतं त्याचा मग विस्तार होतो. सांगता असे अपारू परी असो आता, याच्याबद्दल पुष्कळ सांगता येईल, पण आता एवढं पुरे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. पण ज्याच्या ठिकाणी या ज्ञानाची आवडच नाही त्याचं जीवन काय म्हणायचं? त्या जीवनापेक्षा मरण परवडलं. जसं घर आहे पण निर्जन घर, कोणी राहत नाही, दिवा नाही, किंवा नुसता देह, चैतन्य नाही, म्हणजे मृत व्यक्तीचा देह, तसं त्याचं जीवन म्हणजे मोहानी भरलेलं, संमोहानी भरलेलं असं राहतं. या संमोहामध्ये सगळा विश्वभास खरा वाटतो, सगळे भोग खरे वाटतात, आणि भोग दुःखच देतात असं नाही, सुखही देतात ना. हीच तर अडचण आहे. विषय आणि इंद्रिय यांनी सुख होतं, पण त्या सुखाचा ज्ञानाशी संबंध नसतो. ध्यानाचं जे सुख आहे त्याचा ज्ञानाशी संबंध येतो. नामस्मरणाचं जे सुख आहे त्याचा ज्ञानाशी संबंध येतो. आणि ते ज्ञान म्हणजे शांती, सुख, समाधान. असू दे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ते ज्ञान आपल्याला झालेलं नाहीये, पण त्या ज्ञानाची चाड, आवड तरी असावी, पण तीही नाही.
आणि ज्ञानाची गोठी कायसी, परी ते आस्थाही न धरी मानसी. म्हणजे रामकृष्ण कसे एखाद्या ठिकाणी एखाद्या घरी गेले भक्ताच्या, तिथं अमृत बाजार जो कलकत्त्याचं वर्तमानपत्र त्या काळचं, तर तिथं गादीवर असेल किंवा पलंगावर असेल तर ते म्हणायचे की ते उचला जरा तिकडं ठेवा, त्या जागेवर गंगाजल शिंपडा, म्हणजे मग मी बसतो म्हणायचे. जो पेपर आपण खूप आवडीने वाचतो की किती नगरसेवक फुटले, कोणी कोणाचे फॉर्म पळ ए बी फॉर्म पळवले का कोणता ए बी का ए सी कोण जाणे, कुठं फिरायला गेले ते तर चार तरुण बुडून मेले, बायकोनी कोणाच्या तरी साहाय्याने आपल्या नवऱ्याला ठार मारलं. रामकृष्ण म्हणायचे तिथं जरा गंगाजल शिंपडा, ते बाहेर काढून. वाचूनी ज्ञानाची गोठी कायसी, परी ते आस्थाही न धरी मानसी. म्हणजे त्या वृत्तपत्रातल्या बातम्यांबद्दल आस्था देखील त्यांना नाही, हे हे काही मुळातूनच नको असं म्हणायचे. स्वामीजी म्हणायचे पेपर, वर्तमानपत्र, वृत्तपत्र म्हणायचे. वृत्तपत्र ते काय असतं, एकदा असं पाहावं, एकदा असं पाहावं, एकदा आत पाहावं, ठेवून द्यावं. टायटल वाचले की समजलं. जे उरळी कांचनला एक गुन्हा प्रगट झाला, पोलिसांनी प्रगट केला, झाला प्रगट झाला, सगळी बातमी वाचून काय करणार. आपली खोड अशी असते की आपल्याला वेळ जात नाही, त्यामुळं जे काही काही मंडळी तर सकाळी पेपर वाचतात, तोच परत दुपारी वाचतात. पण त्यांना म्हटलं जरा नामाला बस, तर अहा naam नको. तरी तो संशयरूपी हुताशी पडिला जाणं. म्हणजे स्वतःला आत्मज्ञान नाही ते एक वेळ ठीक आहे, प्रत्येकाला काही atmadnyan नसतं. आपल्याला कुठे आहे atmadnyan? आपण अज्ञच आहोत. पण अज्ञश्च अश्रद्धधानश्च, अज्ञ आहे आणि अश्रद्धा आहे त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांचा जास्त भर आहे. अज्ञ आहे तर अज्ञ असणारच, पण श्रद्धाच नाही आणि वर संशय आहे, म्हणजे ते ज्ञान खरं नसावं असा संशय आहे. अज्ञश्च अश्रद्धानश्च संशयात्मा विनश्यती असं ते म्हणतात. जे अमृतही परी नावडे ऐसे सावियाची अरोचकू जई पडे. अगदी अमृत पण याला आवडत नाही. म्हणजे चांगल्यात चांगलं उदाहरण द्यायचं तर काय देता येईल? चितळ्यांचं श्रीखंड पण याला आवडत नाही असं, अशी किरकोळ किरकोळ उदाहरणं जर द्यायची झाली. जे अमृतही परी नावडे ऐसे सावियाची अरोचकू जई पडे, तै मरण आले असे पुढे जाणो एकी. आणि अशी मंडळी असतात, अमृत द्या सोडून, पण म्हणजे अनेक नव्याण्णव टक्के लोकांना आवडतात अशा वस्तू त्यांना आवडत नाहीत. म्हणजे आंबा न आवडणारे लोक असतात. तै मरण आले असे पुढे जाणो एकी, पण अमृत जर आवडत नसेल, चितळ्यांचं श्रीखंड किंवा आंबा द्या सोडून, पण अमृत आवडत नसेल तर मग मरण अचूक येणार. तैसा विषय सुखे रंजे जो ज्ञानेनीसी माझे, तो संशये अंगीकारीजे येथ भ्रांती नाही. विषय सुखामध्ये जो एकदम निमग्न झालेला असतो तीच त्याची रंजकता असते. आणि ज्ञानाच्या ठिकाणी नको म्हणतो, म्हणजे या अशा गोष्टी ऐकायलाही नको वाटतात, नीरस वाटतात.
तर त्याला संशय असणारच ना. प्रत्येक गोष्टीबद्दल संशय, भोगाबद्दल निसंशय, बस. मग संशयी जरी पडिला तरी निभ्रांत जाणे नासला, तो ऐहिक परतरा मुकला सुखासी गा. आणि संशयी मनुष्य ऐहिक सुखाला देखील बऱ्याच वेळेला मुकतो, संशय असेल तर. म्हणजे नवरा बायको असेल तर बायकोविषयी संशय, मुलांविषयी, सुनेविषयी संशय. म्हणजे मुलगा आपली संपत्ती कुठेतरी सह्या घेऊन बहुतेक पळवणार, सुनेची तिला साथ आहे, संशय. सर्वांबद्दल संशय. शेजारी ते चांगले नाही आहेत, आमचे शेजारी चांगले आहेत बरं का. या गल्लीतले लोक नाही आहेत चांगले, या गावातले लोक चांगले नाहीत. आपल्याला आवडणारा म्हणजे फक्त आपणच असतो, आपले प्रकृतीच आपल्याला आवडते, बाकी सगळ्यांशी जमून घ्यायचं असतं. सारखा हा असा तो तसा तो तसा असं जर केलं आहे तसं स्वीकारायचं असतं आणि प्रेमाने वर्तन करायचं असतं. त्याच्या काही बाजू सोडून द्यायच्या असतात. असं असल्यामुळं संशयामुळं ऐहिक जीवन देखील नाही चांगलं होत राहत, एकटं पडायची वेळ येते शेवटी. आणि परत्र परत्र म्हणजे स्वर्ग नको धरायला, ध्यान सुख, हे ध्यान सुखही त्याला लाभत नाही. हा रात्रू दिवस पाही जैसा जात्यंधा ठाऊवा नाही, तैसे संशयी असता काही मना नये. काहीही असेल तरी मनाला येत नाही. मी मध्ये ट्विटरवर काही ना काहीतरी येतं, रशियाचे राष्ट्रप्रमुख आणि आणि कुठल्या देशाचे होते, पण ते एकमेकांना भेटले, अगदी आवडीने भेटले, एकमेकांच्या शेजारी बसले. मग त्यांना त्यांच्या प्रथेप्रमाणे दारू काय तो ग्लास आणून दिला. दोघांनी एकमेकांकडं खूप प्रेमाने पाहिलं, तो ग्लास टेकवला आणि ते एकमेकांकडं पाहत होते. यांनीही प्यायली नाही आणि त्यांनीही प्यायली नाही, कारण त्याच्यात काही जर असेल तर मरण. त्याच्यापेक्षा आपलं हे केलं, ठेवून दिली. असं संशयाचं जिणं काही काही लोक घरात जगतात की घरातच मला विषबाधा होईल असं जर झालं तर मग कुठं जेवणार, काय करणार, राहणार कसा? म्हणून संशयात्मा विनश्यती म्हटलेलं आहे. हरि ओम तत्सत. हरी हरी.